हॅलो फ्रेंड्स, woolen creation या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या video मध्ये इथे आपण हे सुंदर असं तोरण कसं विणायचं ते इथे आपण बघणार आहोत. त्याआधी फ्रेंड्स, जर अजून पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व video तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग video ला सुरू करूया.
सुरुवातीला इथे मी हा डार्क ऑरेंज कलरचा धागा घेणार आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मॅजिक रिंग करून घ्यायची आहे. मॅजिक रिंग केल्यानंतर 3 साखळ्या करायच्या आहेत. आता या रिंगमध्येच आपल्याला एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 3 डबल क्रोशेट करून घेतले आपण, 3 साखळ्या, तो पहिला खांब, त्यानंतर 2 डबल क्रोशेट, त्यानंतर पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत. आता पुन्हा या लूपमध्येच इथे आपण ह्या रिंगमध्येच एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे. पुन्हा 3 डबल क्रोशेट करून घ्यायचे आहे तिथे. त्यानंतर पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत, 1, 2 आणि हे 3. त्यानंतर पुन्हा मॅजिक रिंगमध्येच आपल्याला एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे 3 डबल क्रोशेट बनून कंप्लीट झाले. त्यानंतर पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत आणि आता पुन्हा आपण या रिंगमध्येच एक एक डबल क्रोशेट म्हणजे टोटल 3 डबल क्रोशेट एका टायमाला करून घ्यायचे आहेत. 3 डबल क्रोशेट आणि 3 साखळ्या अशा प्रकारे हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे 3 डबल क्रोशेट, नंतर पुन्हा 3 साखळ्या, पुन्हा 3 डबल क्रोशेट, पुन्हा 3 साखळ्या, अशा प्रकारे हे कंप्लीट केलेलं आहे. आता शेवटीसुद्धा 3 साखळ्या करायच्या आहेत आणि हे जॉईन करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जे 3 साखळ्या केल्या तिथे आपण हे जॉईन करून घेणार आहोत आणि हा धागा कट करून घ्यायचा आहे. इथे आपण हा धागा कट करून घेतला. आता आपण नेक्स्ट धागा यूज करणार आहोत. इथे जिथे आपण हा धागा सुरुवातीचा कट केला तिथेच आपण हा धागा जॉईन करून घ्यायचा आहे. पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत, 1, 2 आणि हे 3. 3 साखळ्या केल्यानंतर आता या सेम गॅपमध्येच आपण एक एक डबल crochet करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला 3 साखळ्या केल्या, त्यानंतर हे त्याच गॅपमध्ये आपण 2 डबल crochet करून घेतले. आता पुन्हा आपण 3 साखळ्या करायच्या आहेत, 1, 2 आणि हे 3. आता पुन्हा सेम गॅपमध्येच इथे आपण एक एक डबल crochet करून घ्यायचे आहेत. टोटल इथे आपण हे 3 डबल crochet करून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा एक साखळी घ्यायची आहे. आता ह्या पुढच्या नेक्स्ट गॅपमध्ये आपण एक एक डबल crochet करून घ्यायचे आहेत. पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत आणि आता सेम गॅपमध्ये पुन्हा 3 डबल crochet अशा पद्धतीने हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एक चेन आणि आता पुढच्या गॅपमध्ये सेम इथे जसं केलं त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण करून घ्यायचं आहे. इथे ही माझी डिझाईन कंप्लीट झालेली आहे. आता इथे आपण हे जॉईन करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे कंप्लीट झालेलं आहे. आता इथे हा धागा कट करून घ्यायचा आहे. पुन्हा इथे आपण हा दुसरा धागा जॉईन करून घेतलेला आहे. पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत. आता सेम गॅपमध्ये एक एक डबल crochet करायचं आहे. जसं सुरुवातीला केलं त्याच पद्धतीने आता या सेम गॅपमध्ये आपण जे कॉर्नर आहेत तिथे आपण 3 डबल crochet करून घेतले. आता पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत. आता पुन्हा त्याच गॅपमध्ये 3 डबल crochet, त्यानंतर पुन्हा एक साखळी करायची आहे. आता इकडे एक गॅप तयार झाला आहे. आता सुरुवातीला इथे आपण एक साखळी केल्यानंतर 3 डबल crochet करून घ्यायचे आहेत. पुन्हा एक साखळी करायची आहे आणि पुन्हा हा जो कॉर्नरवाला गॅप असेल तिथे 3 डबल crochet करायचे आहेत आणि 3 डबल crochet झाल्यानंतर 3 साखळ्या करायच्या आहेत. पुन्हा सेम गॅपमध्येच 3 डबल crochet करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे पुन्हा एक साखळी आणि त्याच्या नेक्स्ट गॅपमध्ये 3 डबल crochet करायचे आहेत आणि हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे कंप्लीट करायचं आहे. पुन्हा इथे आपण हा धागा जॉईन करून घ्यायचा आहे. जॉईन करताना आपण नेहमी हा कॉर्नर जो असेल तिकडेच आपण हा धागा जॉईन करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि सुरुवातीला 3 साखळ्या करायच्या आहेत.
अशा प्रकारे हे जॉईन करून घ्यायचं आहे. आता सेम गॅपमध्ये 2 डबल crochet करायचे आहेत, पुन्हा 3 साखळ्या, पुन्हा सेम गॅपमध्ये, पुन्हा सेम गॅपमध्ये आपण 3 डबल crochet केले, त्यानंतर पुन्हा एक साखळी. आता इकडे तुम्ही बघू शकता 2 गॅप आपले तयार झालेले आहेत. आता या गॅपमध्ये आपण सुरुवातीला 3 डबल crochet करायचे आहे. प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला 3-3 डबल crochet करून घ्यायचे आहेत आणि जो कॉर्नरचा जो गॅप आहे 3 डबल crochet झाले, त्यानंतर एक साखळी, पुन्हा 3 डबल crochet, पुन्हा एक साखळी आणि पुन्हा आता जो कॉर्नरवाला येईल तिथे आपण 3 डबल crochet करायचे सुरुवातीला आणि 3 साखळ्या करायच्या आहेत आणि आता सेम गॅपमध्ये 3 डबल crochet करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे प्रत्येक गॅपमध्ये 3 डबल crochet, एक साखळी, 3 डबल crochet, पुन्हा एक साखळी, अशा प्रकारे इथे आपण हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि हे जे कॉर्नर आहे तिकडे सेम गॅपमध्ये आपण 3 डबल crochet, पुन्हा 3 साखळ्या आणि पुन्हा 3 डबल crochet, अशा प्रकारे हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. जितकं मोठं आपल्याला हे करायचं आहे आपण कुठलाही कलर यूज करू शकतो, पण इथे मी हे 5 लाईन करून घेणार आहेत. पहिला फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि अजून एक आपण इथे लाईन करून घेणार आहोत. इथे मी 5वी लाईनसुद्धा करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे जॉईन करून घ्यायचं आहे. आता आपण हे 5 लाईन नंतर एक एक सिंगल crochet करून घ्यायचे आहेत. हे जे डबल crochet केले त्याच्यावरतीच आपण एक एक सिंगल crochet करून घेणार आहोत. फक्त 3 सिंगल crochet करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या कॉर्नरला इथे यायचं आहे. अशा प्रकारे हे या कॉर्नरला इथे यायचं आहे. त्यानंतर इथे मी आणखी काही डिझाईन असे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे वेगवेगळ्या कलरचे केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन घेऊ शकतात, कुठलाही कलर घेऊ शकतात. तुमच्याकडे जे कलर अवेलेबल आहेत त्या कलरनुसार हे तुम्ही घ्यायचे आहेत. आता मी इथे हे थोडं करून घेतलेले आहेत. आता इथे आपण हे जॉईन करून घेणार आहोत. सुरुवातीला या कॉर्नरवरती आल्यानंतर इथे सेम कॉर्नरच्या समोरच इथे अशा प्रकारे हा हुक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी दुसरी डिझाईन आहे त्याच्यामधून दुसऱ्या डिझाईनचा कॉर्नर आहे तिथे आपण एक सिंगल crochet करून घ्यायचा आहे आणि हा धागा जॉईन करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. म्हणजे ही जी आपली डिझाईन आहे ती एकमेकाला जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा अशा प्रकारे हे सिंगल crochet करायचे आहे.
इथे 3 सिंगल crochet केल्यानंतर हा धागा कट करून घ्यायचा आहे. इथे हा धागा कट करून घेतलेला आहे आणि हा इथे अशा प्रकारे हे आतल्या बाजूला हे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही डिझाईन आपली कंप्लीट होईल. हा धागा एक्स्ट्रा धागा आपण नंतर कट करणार आहोत. अशा प्रकारे हे संपूर्ण डिझाईन इथे आपण ही करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन घेऊ शकतात, कुठल्याही प्रकारचं कलर घेऊ शकतात. इथे मी हे काही डिझाईन करून घेतलेले आहेत आणि हे जॉईनसुद्धा केलेले आहेत. पुढे काय करायचं ते आता आपण बघूया. ते आपण ही सर्व डिझाईन सरळ करून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्या कॉर्नरला आपण हा धागा जॉईन करून घेणार आहोत आणि 3 साकळ्या करायच्या आहेत. अशा प्रकारे हे 3 साकळ्या करायच्या आहेत. त्यानंतर सेम गॅपमध्येच एक एक डबल crochet, त्यानंतर पुन्हा एक साखळी करायची आहे आणि आता नेक्स्ट गॅपमध्ये 3 डबल crochet. आता या कॉर्नरला आपण एकच म्हणजे तीन डबल crochet करून घेतले. त्यानंतर एक साखळी, सुरुवातीला आपण 2 गॅप केले तर पुन्हा एक चेन, पुन्हा त्याच्या नेक्स्ट गॅपमध्ये 3 डबल crochet. अशा प्रकारे इथे यायचं आहे. इथे आपण कॉर्नरपर्यंत आले. त्यानंतर पुन्हा इथे 3 डबल crochet करून घेतले, पुन्हा 3 साखळ्या करायच्या आहेत आणि सेम गॅपमध्ये 3 डबल crochet करून घ्यायचे आहेत. पुन्हा एक साखळी आणि नेक्स्ट गॅपमध्ये 3 डबल crochet. अशा प्रकारे ही डिझाईन कंप्लीट करायची आहे. अशा प्रकारे ही डिझाईन इथपर्यंत आल्यानंतर आता इथे आपण हे जॉईन करून घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला जॉईन करायचं नाही आहे. आता 3 डबल crochet केल्यानंतर एक साखळी करायची आणि आता या नेक्स्ट डिझाईनच्या वरती 3 डबल crochet करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे जॉईन करून घ्यायचं आहे. पुन्हा एक साखळी आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये 3 डबल crochet, पुन्हा एक साखळी, त्यानंतर पुन्हा 3 डबल crochet. अशा प्रकारे ही डिझाईन कंप्लीट करायची आहे. तुम्ही बघू शकता हे आपण इथे अशा प्रकारे हे जॉईन करून घेणार आहोत इथे.
इथे कॉर्नरला आपण 3 साखळ्या घेणार आहोत. बाकी सेम जसं आपण इथे करतो सेम इथे आपण पूर्ण तोरणची हे पट्टी करून घेणार आहोत.
अशा प्रकारे इथे आपलं हे तोरण बनवून कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी सुंदर असं तोरण बनवलेलं आहे. इथे आपण ज्या पद्धतीने आपण हे माप घेतलं त्याचप्रमाणे इथे सुद्धा हे कलर घेऊ शकतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन वरती खालती करू शकतात किंवा सेम केलं तरीही चालेल. इकडे आपण 3 डबल crochet, पुन्हा नेक्स्ट गॅपमध्ये 3 डबल crochet अशा पद्धतीने हे करत आले. त्यानंतर इथे हा जो कॉर्नर आहे तिथे सुद्धा 3 डबल crochet, त्यानंतर 3 साखळ्या, पुन्हा 3 डबल crochet अशा पद्धतीने हे संपूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे कंप्लीट करून घेतलेलं आहे. आणि वरतीही मी जय श्रीरामची तोरणपट्टी बनवून घेतलेली आहे. जय श्रीरामची तोरणपट्टी कशी बनवायची ह्याचा video मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. आणि अशा प्रकारे ही वेगळी पट्टी बनवून घेतली. त्यानंतर हे आपलं सुंदर असं तोरण बनवून कंप्लीट झालेलं आहे. तर video कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.